बाकली ते बसपूर रस्त्याकडे सार्वजनिक बांधकाम विभागा विभागाचे दुर्लक्ष. निलंगा तालुक्यातील बसपूर ते बाकली या दोन गावांना जोडणाऱ्या रस्त्यावर खड्डे पडल्यामुळे अनेक अपघात होत असल्याच्या घटना घडत आहेत. त्यावर तात्पुरत्या स्वरूपाचे ग्रामपंचायतीच्या वतीने डागडुजी करण्यात आली आहे. परंतु हा रस्ता पूर्णपणे खराब झाल्यामुळे या ठिकाणी अनेक वाहनधारकांना ना वाहक त्रास सहन करावा लागत आहे. तरी संबंधित वे विभागाने लवकरात लवकर या रस्त्याचे दुरुस्ती करून हा रस्ता पक्का करण्यात यावा, असे मत ग्रामस्थांतून व्यक्त होत आहे. तसेच मांजरा नदीवरील पुलाचे कामसुद्धा अर्धवट असल्याचे बसपूर येथील उपसरपंच राम पाटील यांनी सांगितले.
सदरील रस्ता हा बांधकाम विभागाचा आहे. याच्याकडे वारंवार अ, तक्रार देऊन पण कसलंही लक्ष देत नाहीत आणि हा रस्ता तात्पुरती डागडुजी ग्रामपंचायतच्या वतीनं करण्यात येत आहे आणि ग्रामपंचायतचं बी असं काही विशेष कर वसुली नसल्यामुळं, छोटंसं गाव असल्यामुळं जमेल त्या अ, द- ह्याच्यातून सहकार्य करून आम्ही काम का फक्त कामापुरतं जाय जायपुरता रस्ता करण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु जीवितहानी होण्याचे भरपूर चान्स आहेत आणि वारंवार तक्रार दिलेल्या आहेत. फुलाचं पण काम अपुरंच राहिलेलं आहे, ते पण काम झालं नाही आणि सदरील ह्या रस्त्याचं काम लवकरात लवकर मार्गी लावा हीच प्रशासनाला विनंती. बसपूर बाकली जोडणारा रस्ता आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाचं दुर्लक्ष दुर्लक्ष असल्यामुळं सतत प्रॉब्लेम म्हणजे ॲक्सिडेंट म्हणा, वारंवार पडण्याचा दुर्दैवी घटना झालेल्या आहेत. काल परवाच एक महिला पडलेली आहे. आज रोजी ती आज रोजी ॲडमिट आहे हॉस्पिटलमध्ये. ती सुद्धा काल पर परवाचं प्रकरण आहे आणि त्याच्यासाठी वारंवार तक्रार पण केलेली आहे आणि विनंती विनंतीपूर्वक अर्ज पण दिलेला आहे. ग्रामपंचायतचा ठराव दोन वेळेस दिलेला आहे, तरी पण कसलंही प्रशासन इकडं बसपूर बाकली हा रस्त्याकडे लक्ष देत नाही.
अनेक वेळा निवेदन देऊनही सार्वजनिक बांधकाम विभाग याकडे दुर्लक्ष का करत आहे, असा प्रश्न नागरिकांना पडला आहे. या रस्त्यावर अनेक अपघात होत असल्यामुळे ग्रामपंचायत कार्यालय बसपूरच्या वतीने डागडुजी करून त्यावर मुरूम टाकून वाहतुकीसाठी सुरळीत करण्याचा केविलवाणा प्रयत्न केला आहे. त्यामुळे काही अंशी प्रवाशांना दिलासा मिळा मिळाला आहे. परंतु हा खूप खड्डेयुक्त रस्ता बनल्यामुळे सर्वसामान्य जीवावर बेतण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरी सार्वजनिक बांधकाम विभाग निलंगा कार्यालयाच्या वतीने याची त्वरित दखल देऊन रस्ता पक्का करावा, अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे.